You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून एम I एमचे उमेदवार परवेज अशरफी यांनी घेतली अखेर माघार. अशरफी यांना मुस्लिम समाजाचा देखील विरोध असल्याची चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळत होती. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. जिकडे पाहावं तिकडे सध्या लोकसभा निवडणुकीची चर्चा पाहायला मिळत असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार सुजय विखे आणि महाआघाडी तसेच शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्यात लढत पाहायला मिळते. या दरम्यान अनेक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र आज एम I एमचे परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने चर्चेला उधाण आले आहे. तर अनेक जण माघार घेणार अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.